महाराष्ट्रात प्रथमच भव्य शिवसप्ताह जागर इतिहासाचा. आयोजक शिवजन्मोत्सव सोहळा समिती, दसक पंचक जेल रोड, नाशिक आणि तुळजा भवानी मर्दानी खेळ प्रशिक्षण व सांस्कृतिक सेवा संस्था, पुणे, महाराष्ट्र. महाराष्ट्राची प्राचीन युद्धकला व इतिहास जतन व संवर्धन करणारी संस्था. इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारा अनोखा उपक्रम. इतिहास केवळ वाचायचा नाही, तो अनुभवायचा, पाहायचा आणि जगायचा. शिवकालीन परंपरा, युद्धकला व इतिहासाचा भव्य संगम एकाच मंचावर, एकाच ठिकाणी पाहायला मिळणार. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, शिवपुस्तक साहित्य प्रदर्शन, ऐतिहासिक नाणी प्रदर्शन, मंदिरे व वीरगळ अर्थात हिरो स्टोन्स, छत्रपती शिवाजी महाराज यांचे दुर्मिळ फोटो व पेंटिंग्स, मोडी लिपीतील ऐतिहासिक पत्रे. छत्रपती शिवाजी महाराज इंडोर स्टेडियम, सागरप्पा आढाव चौकाजवळ, इंदिरा गांधी पुतळ्यासमोर, आढाव नगर, दसक जेल रोड, नाशिक रोड. दिनांक 9 ते 15 फेब्रुवारी 2026. प्रदर्शनाची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. मर्दानी खेळ प्रशिक्षण फक्त मुली व महिलांसाठी. एक लाठी लेकीच्या मनगटाच्या बळकटीसाठी. अमृत गार्डन, पंचक शिव रोड, पंचक. दिनांक 9 ते 15 फेब्रुवारी 2026. प्रशिक्षण वेळ सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत. विशेष आकर्षणे: इतिहास डोळ्यासमोर जिवंत करणारे सत्र, अभ्यासक, संशोधक व इतिहास प्रेमींसाठी पर्वणी, युवक युवतींसाठी प्रेरणादायी अनुभव, परंपरा, शौर्य आणि संस्कृतीचा उत्सव. इतिहास जपा, इतिहास जगा, शिवरायांचा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. आयोजक शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2026-2027, दसक पंचक जेल रोड, नाशिक. अध्यक्ष श्री कैलास मधुकर आढाव, शिवजन्मोत्सव सोहळा समिती, दसक पंचक जेल रोड.
आजी, शिवराय आणि त्यांचे मावळे किती शूर होते नाही?
हा?
अगं, इतिहासात आम्हाला त्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी आहेत. मला खूप आवडतो त्यांचा काळ.
हो ग, खरंय. शिवरायांचे आठवावे ते रूप, शिवरायांचा आठवावा तो प्रताप. अगं, शिवाजी महाराजांचा काळ म्हणजे फार पराक्रमी काळ होता, जिथे तलवार केवळ शस्त्र नसून स्वराज्याची शपथ होती.
खरंच सगळं वेगळंच असेल ना ते?
हा.
ते खेळ, ते शस्त्र, त्या वेळेची नाणी, ते लढाया, ते किल्ले.
हो, तुला माहिती आहे, त्या काळातील नाणी म्हणजे राजाची ताकद आणि स्वाभिमान सांगायची.
पण याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. आताच्या काळात कुठे हे सगळं बघायला मिळेल?
का अगं मिळेल ना, आजच मी याच्याबद्दल जाहिरात वाचली.
कुठली?
अगं आपल्या नाशिकमध्ये शिवकालीन शस्त्रास्त्र, मर्दानी मावळ्यांचे खेळ, ऐतिहासिक कालीन नाण्यांचं भव्य प्रदर्शन भरतंय. आणि एवढंच नाही तर व्याख्यानातून आपल्याला शिवकालीन लढायांचा इतिहास सुद्धा ऐकायला मिळणार आहे.
आजी, मग आपण पण जायचं का?
अगं आपणच नाही, तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना पण सांग आणि नाशिककरांनी सुद्धा नक्की बघावं असं सुंदर भव्य प्रदर्शन आहे हे. एक लाठी लेकीच्या मनगटासाठी आणि तिच्या भविष्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज इंडोर स्टेडियम, सागर अप्पा आढाव चौकाजवळ, इंदिरा गांधी पुतळ्यासमोर, आढाव नगर, दसक जेल रोड, नाशिक रोड. येताय ना प्रदर्शन बघायला?
मी तर येणार आहे प्रदर्शन बघायला. तुम्ही पण नक्की या.
तुम्ही पण नक्की या.